पवार कुटुंबियांच्या पाठोपाठ महायुतीतल्या मित्रांनीही अजित पवारांच्या विरोधात शड्डू ठोकलेले आहेत. अजित पवारांना उघडपणे विरोध करणाऱ्या शिवसेनेच्या विजय शिवतारेंना मुख्यमंत्र्यांनी युतीधर्म पाळायला सांगितलेला आहे. विजय शिवतारेंना मुख्यमंत्र्यांनी चर्चेसाठी बोलावलं होतं. बैठकीनंतरही शिवतारेंनी अजित पवारांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतलेली आहे आणि त्याच वेळेस दोन चार दिवसात चर्चा करून अंतिम निर्णय घेणार, आपण मुख्यमंत्र्यांच्या शब्दाबाहेर नाही असंही शिवतारेंनी म्हटलं. मात्र त्याचवेळी माझा आवाका किती आहे अजित पवारांना हे आता समजेल असा इशाराच शिवतारेंनी दिला आहे.
अरे विजय शिवतारे, तुझा आवाका किती, तू बोलतोयस कोणाबद्दल, तू करतोयस काय, तुला बघतोस हे बोललं. माझा आवाका किती, त्याला आवाका माहीत पडेल ना. आता कशाला एवढं हे करतोय, धमकी का देतोय महायुतीच्या इतर लोकांना की बाबा मी सगळीकडे सीटा उभा करेल आणि काय करेल, ह्या धमक्या का देतोय अजित पवार? मग माझा आवाका किती हे बोललेले अजित पवार आहेत, अख्ख्या महाराष्ट्राने ऐकलेलं आहे.
पण यामुळे महायुती.
आता माझा आवाका काहीच नाही, मी छोटा माणूस आहे, एवढा घाबरतो कशाला? मी जरी नसलो ना तरी अजित पवार निवडून येणार नाहीत आणि ती सीट युतीची जाणारच आहे. आपण जरा फेरविचार करावा. आणि त्यामुळे मला एवढंही सांगितलं की बा त्यांचं काय होईल त्या आपसामध्ये, त्यांचं ते ज्याच्या त्याच्या मरणाने तो मरेल, पण आपण धनी नको व्हायला असंही त्यांनी सांगितलं. पण.
शिवतारे मला भेटले, मी त्यांना सांगितलं आपली राज्यात महायुती आहे, युती धर्म पाळणं हे आपलं शिवसेनेचं कर्तव्य आहे असं मी त्यांना सांगितलेलं आहे. आणि त्याप्रमाणे ते गेलेत, त्यांची आता तब्येत ठीक नाही, त्याचं ट्रीटमेंट सुरू आहे. आणि मला वाटतं महायुतीमध्ये आमचे सर्व कार्यकर्ते शिवसेना पूर्णपणे जिथं ज्याचा कॅन्डिडेट असेल त्याला पूर्ण ताकदीने मदत करून निवडून आणणार.